सत्कारासह निवडणुकीत केलेल्या सहकार्याची परतफेड केमिस्ट भवन साकारूनच करणार. एरंडोल इथं औषधी विक्रेते संघातर्फे आमदार अमोलदादा पाटील यांचा सत्कार. तालुका औषधी विक्रेता संघातर्फे आमदारपदी निवड झाल्याबद्दल सत्कार समारंभाचं आयोजन जळगाव जिल्हा मेडिकल असोसिएशन अध्यक्ष सुनीलभाऊ भंगाळे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. या विधानसभा निवडणुकीत आपल्यासारख्या सुशिक्षित मंडळींनी सहकार्य म्हणजे आपण योग्य दिशेनं जात असल्याचं निश्चित होतं. दैनंदिन जीवनात वैद्यकीय क्षेत्र हे अत्यंत महत्त्वाचं आहे. गत काळात कोरोना महामारीत आपण सर्वांनी खूप मोलाचं कार्य केलं. तसेच विधानसभा निवडणुकीत देखील विकासाच्या बाजूनं खंबीरपणे उभे राहून मला साथ दिली. आजचा सत्कार या विधानसभा निवडणुकीत केलेलं सहकार्य याची परतफेड म्हणून लवकरच 20 लक्ष रुपयांचे केमिस्ट भवन उभारणार असल्याचं यावेळी उपस्थित औषध विक्रेते बांधवांना ठोस आश्वासित केले. प्रसंगी युवासेना जिल्हाप्रमुख प्राध्यापक मनोजभाऊ पाटील, जळगाव जिल्हा मेडिकल असोसिएशनचे केमिस्ट हृदय सम्राट सुनीलभाऊ भंगाळे, अनिलभाऊ झवर, श्यामभाऊ वाणी, विलासदादा बर्डे, लखीचंद जैन, दिनेशभाऊ मालू, पारोळा नगर परिषदेचे माननीय नगरसेवक तथा मेसर जिल्हा संघटन सचिव मनीषकुमार पाटील, खजिनदार श्यामभाऊ येवले, एरंडोल तालुका मेडिकल असोसिएशनचे तालुका अध्यक्ष सतीश पाटील, पारोळा मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष शरद वाणी यांच्यासह जळगाव जिल्हा, एरंडोल तालुका व पारोळा तालुका कासोदा मेडिकल असोसिएशनचे आजी माजी पदाधिकारी, सदस्य, एरंडोलसह पंचक्रोशीतील औषध विक्रेते उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी यांनी घेतले परिश्रम. जिल्हा EC member Kailas Nyati, Erandol तालुका अध्यक्ष सतीश पाटील, उपाध्यक्ष सागर पाटील कासोदा, उपाध्यक्ष राजेंद्र हरी पाटील उत्रान, तालुका सचिव गुणवंत पाटील कासोदा, सहसचिव मनोहर पाटील एरंडोल, सहसचिव ललित पाटील एरंडोल, संघटन सचिव भूषण पाटील एरंडोल, PRO Mahesh Patil Erandol, कोषाध्यक्ष योगेश बियानी, कार्यकारिणी सदस्य अमोल भक्कड एरंडोल, कमलेश चौधरी विखरण, संदीप पाटील एरंडोल, उदय पाटील एरंडोल, नाझीम बोहरी एरंडोल, प्रवीण शिरोळे एरंडोल. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संदीप पाटील व अरविंद पाटील यांनी केले.
जाऊन इष्टदेवतेची साधना करू शकतो, याचं एकमेव कारण छत्रपती शिवाजी महाराज होते. त्यांनी देव, देश आणि धर्माची लढाई त्या ठिकाणी जिंकली. म्हणून तुम्ही आणि आम्ही हिंदू आहोत आणि आपल्या देवतेचं दर्शन करू शकतो. हनुमानाचं दर्शन घेतल्याशिवाय प्रभू श्रीरामांचं दर्शन पूर्ण होत नाही. तसं छत्रपती शिवरायांच्या दर्शनाशिवाय कुठल्याच देवाचं दर्शन हे आपल्याला त्या ठिकाणी कधीच फळणार नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.